म्हणजे हा जो क्षण आज आलेला आहे आणि आज आम्ही त्याचे साक्षीदार आहोत, याचं वर्णन मी आज नाही करू शकत. कारण बापूंना माहिती आहे की गेले दहा वर्ष जास्त झाले असतील बहुतेक, दहा वर्ष आम्ही या क्षणाची वाट बघत होतो. मित्रांनो, तुम्हाला कदाचित पालकांना किंवा विद्यार्थ्यांना याची जाणीव नसेल. खूप वेळा प्रयत्न करून झाला, बऱ्याच वेळेला म्हणजे अपयश पदरी यायचं, परंतु अकॅडमीला असं उत्स्फूर्तपणे किंवा असं यश मिळताना आम्ही पाहिलं नाही. मला एक म्हणजे गंमत म्हणून म्हणा किंवा काय म्हणायचे म्हणा, पण मी चेअरमन या स्कॉलर अकॅडमीचा आहे आणि तुम्हा सर्वांचं माझ्याशी काहीतरी वेगळं ऋणानुबंध असलं पाहिजे आणि म्हणून मला तुम्ही हा आनंद योग दिलेला आहे आज माझ्या कार्यकाळात, हे मी अनुभवतो आहे. पण संस्था म्हणून म्हणजे यादव सर असतील किंवा पी टी पाटील सर असतील, नंदन जगदाळे सर असतील, देबडवार सर असतील, बापूसाहेब शितोळे असतील, आम्ही इतक्यांदा बैठका घेतलेल्या आहेत की आपलं नक्की नक्की म्हणजे चुकतंय कुठं, की मुलं लातूरला का जात आहेत, मुलं कोट्याला का जात आहेत. मित्रांनो, बार्शीचा म्हणजे इतिहास असा राहिलेला आहे की भगवंताची बार्शी हा एक मुद्दा आहे, परंतु कर्मवीरांची बार्शी आणि गुणवंतांची बार्शी असा इतिहास आहे आपल्या बार्शीचा. कदाचित तुम्हाला ही गोष्ट माहिती नसेल. खूप गुणवंतांना इथून म्हणजे इथं बार्शीने निर्माण केलेलं आहे. मधल्या काळात काय झालं कोणास ठाऊक, परंतु कुठला तरी पॅटर्न तयार झाला, मग ते लातूर पॅटर्न असेल, कोटा पॅटर्न असेल. मी एक मानसोपचार तज्ज्ञ म्हणून मला जो अनुभव आलेला आहे तो मी सांगतो की तुमचे नियोजनबद्ध, प्रामाणिक आणि विथ फुल कॉन्फिडन्स जे कष्ट आहेत तोच खरा पॅटर्न आहे. तुम्ही जे कष्ट घेतले आणि तुम्ही एक पॅटर्न तयार केला, आम्ही मात्र निमित्त आहोत हे लक्षात घ्या. तुम्ही आमच्या स्कॉलर अकॅडमीवरती विश्वास ठेवला आणि ज्या ज्या पालकांनी विश्वास ठेवला मी त्यांना पहिल्यांदा धन्यवाद व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. बार्शीचं जे लिगसी आहे बार्शीची, ही अशीच आता इथून पुढे आपण चालू ठेवूया. आणि तुम्हाला एक गंमत सांगतो, म्हणजे मी जेव्हा एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशीच्या टप्प्यात तुमच्याच वयाचा होतो आणि इथंच श्री शिवाजी महाविद्यालयाचाच मी विद्यार्थी आहे, आणि जेव्हा मी गावाकडे जायचो सुट्टीमध्ये तेव्हा मग तिथले काही माझ्याच बरोबरचे विद्यार्थी तिथं जे होते किंवा काही लोक मला प्रश्न विचारायचे की पुढे जाऊन तू काय होणारस, तर मी म्हणायचो मी डॉक्टर होणार आहे, आणि ते हसायचे की आणि म्हणायचे की डॉक्टर होणारा मुलगा आपल्या गावात अजून जन्मायचा आहे.
ही मी आज मला गमतीनं असं वाटतं की तुमचं यश हे तुम्ही ठरवायला पाहिजे, इतरांना तुम्ही ते ठरवू देऊ नका. तुम्ही जर ते ठरवलं तर तुम्हाला ते नक्कीच मिळतं, हे आज आपण तुम्ही सर्वांनी सिद्ध केलेलं आहे. आपल्याकडं म्हणजे कुठलंही अभ्यासाचा बाऊ करणं असेल किंवा अभ्यासाविषयी चर्चा करणं असेल किंवा तुमच्यामध्ये आसपासच्या लोकांकडून न्यूनगंड येतो, काही आपला कॉन्फिडन्स लूज होतो, अशा वातावरणापासून तुम्ही दूर व्हा आणि अशा वातावरणात जा की जिथं तुम्हाला उभारी मिळेल. जसं आता तुम्हाला बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सांगितलं की अभ्यासाबरोबरच आम्हाला आमचे फॅमिलीचे प्रश्न सोडवायला सुद्धा मदत करणारे घळके सर इथे भेटले. ही एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे. अशा वातावरणात तुम्ही नक्की नेहमी सातत्याने राहा, तुम्हाला नक्कीच तुमचा म्हणजे कॉन्फिडन्स परत मिळेल. आणि मग अभ्यास तर सगळेच करतात, अभ्यास कसा करायचा, त्याचं नियोजन कसं करायचं आणि त्याच्यामध्ये सातत्य असलं पाहिजे, तर यश तुमच्यापासून दूर जाऊच शकत नाही. हे तुम्ही आता अनुभवलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा हीच गुरुकिल्ली आहे की यश, आता हे सुद्धा आपल्याला यश मिळालं म्हणजे ही एक पायरी झाली यशाची. अशा यशाच्या अनेक अनेक पायऱ्या तुम्हाला आपल्या आयुष्यामध्ये गाठायच्या आहेत आणि अंतिमतः तुमचं जीवन यशस्वी करायचं आहे. जीवन यशस्वी करणं आणि अकॅडमिकली यश मिळवणं ही आणखी एक वेगळी गोष्ट आहे. तर अकॅडमिकली यश हे तुम्ही आता मिळवलेलं आहे आणि याच्यातूनच मग चिंतन मंथन करत आणि तुम्ही पुढे जा आणि मग पूर्ण आयुष्य तुम्ही यशस्वी बनवू शकता. ही सुरुवात आहे. आणि ह्याचं जे श्रेय आहे हे तुम्हाला आहेच, परंतु तुमचे पालक जे काबाड कष्ट, आता जसं धनंजयच्या आई साहेब आहेत त्या शेतात राबतात, धनंजय पण त्यांच्याबरोबर काम करतो, तर यशामध्ये हे पण आवश्यक आहे. तुम्ही तुमची कामं सोडून नुसतं अकॅडमिकली यश मिळवत गेला तर ते अर्धवट झालं. तुम्ही तुमची नाळ तुमच्या मातीशी, तुमच्या घराशी, तुमच्या नातेवाईकांशी, तुमच्या समाजाशी तुम्ही सतत जिवंत ठेवली पाहिजे, तर मग ते खरं यश असतं आणि ती खरी गुणवत्ता असते. हे तुम्ही कायम तुमच्या मनात ठेवा आणि त्याच पद्धतीनं तुमचे तुम्ही पुढील पाऊल म्हणजे वाटचाल आहे ती करायला पाहिजे. मी या अनुषंगानं तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अतिशय मनापासून पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं म्हणजे अभिनंदन करतो आणि तुमच्या पुढच्या वाटचालीला मी इथून हे सुयश चिंततो आणि मला इथं संधी दिल्याबद्दल मला खूप आनंद झाला की आज म्हणजे इतकं इतका सुंदर क्षण, इतका हृदयस्पर्शी क्षण आपण सर्वजण अनुभवत आहोत. हे पुन्हा पुन्हा आम्हाला अनुभवायला मिळायला पाहिजे. दरवर्षी आपल्याला असं इथं बसायचं आहे, जमायचं आहे आणि नवीन मुलांचा म्हणजे आता जे इथं अकरावी बारावी सायन्सला ज्यांनी नव्यानं ऍडमिशन घेतलेलं आहे, या बार्शीच्या या कॅम्पसमध्ये तुम्ही म्हणजे तुमचे सगळे प्रश्न म्हणजे किती बालिश असेल असं वाटतं की आपल्याला हा काय प्रश्न आहे का, ह्या ह्या काय शंका आहेत का, ह्या काय अडचणी आहेत का, आपण कशाला शेअर करायच्या. पाटील सर आहेत, घळके सर आहेत, बापू आहेत आणि इव्हन मी पण इथेच आहे, म्हणजे असतो. मला माहिती नसेल तर मी पण इथेच असतो. तुम्ही मला कधीही कॉन्टॅक्ट करू शकाल. तुमच्या अडीअडचणी असतील ते तुम्ही शेअर करा.
आता नीता मॅडमनी माझा दोनदा उल्लेख केला की सर आता आत्महत्येचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि तुम्ही बोलावं. पण मॅडम आजचा क्षण ते बोलण्याचा नाहीये. आज आपण नुसता निखाळपणे आनंद घेऊया आणि या मुलांच्या पाठीवरती शाबासकीची थाप मारूया. कुठलंही शिक्षण अवघड नसतं, हे तुम्ही म्हणजे बाऊ करू नका पहिल्या गोष्टींना. म्हणजे कुठलं शिक्षण अवघड नसतं, अवघड आपण ते करत असतो. म्हणजे कुठलंही शिक्षण अवघड करण्याचं आपण का करतो काम, आपलं मन हे स्थिर नसतं, आपण आपल्या मनाला विचलित करतो, डायव्हर्ट करतो, आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयापासून आपण परावृत्त होतो आणि मग शिक्षण अवघड वाटायला लागतं. शिक्षण तसं खूप सोपं आहे, त्याच्यात तुम्ही घुसायला पाहिजे, त्याचा आनंद घ्यायला पाहिजे आणि शिक्षण एन्जॉय करायला पाहिजे. शिक्षण कशासाठी घ्यायचं, तर शिक्षणाचं उद्दिष्ट काय आहे, तर आपल्याला आता कोणी म्हणेल की एक डॉक्टर होण्यासाठी शिक्षण घ्यायचं, कोणी वकील होण्यासाठी शिक्षण घ्यायचं, इंजिनियर होण्यासाठी शिक्षण घ्यायचं. पण मला तसं वाटतं की हे सगळे प्रॉडक्ट्स आहेत, बाय प्रॉडक्ट्स आहेत. तुम्ही सगळ्यात सगळ्यात आणि सगळ्यात अतिशय सुंदर असा माणूस बनण्यासाठी शिक्षण घ्या असं मला मला सांगायचं आहे.